ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा इचलकरंजीत भटक्या कुत्रेच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू महापालिका प्रशासन भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करणार की नाही चार दिवसापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात घोड्याच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच गुरुवारी सकाळच्या सुमारास नगर किरण कॅस परिसरात भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात माकडाचा दुर्दैवी मृत्यू झाला

सकाळच्या सुमारास एक माकड रस्ता ओलांडत असतानाच दोन भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला त्यामध्ये दोन्ही कुत्र्यांनी त्या, दोन त्या माकडाचे अनेक ठिकाणी चावे घेत लचके तोडले त्यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी त्या माकडाला वाचवण्याचा प्रयत्न केला कुत्र्यांना हाकलण्यात यश आलं तरी जखमी झालेल्या माकडाचा काही वेळानंतर मृत्यू झाला त्यानंतर मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत आनंदा मकोटे भाऊसाहेब सावंत दत्तात्रय गवळी अमोल कांबळे रवींद्र शिंदे अजय सावंत आदीने त्या माकडावर विधिवत अंत्यसंस्कार करत त्याचे दफन केलं या घटनेने भटक्या कुत्र्यांची शहरात दहशत वाढल्याने त्यांचा वेळेस बंदोबस्त महानगरपालिका प्रशासनाने करण्याची गरज आहे अन्यथा ही भटकी कुत्री माणसांचे लचके तोडल्याशिवाय राहणार नाहीत म्हणूनच महानगरपालिकेने या भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे महानकर नेप्ससाठी सुभाष भस्मे इचलकरंजी